मागणी काय आहे?
जळगाव शहर महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी या मूकमोर्चामध्ये आज आलेले आहेत. 2 दिवसापूर्वी आमचे शाखा अभियंता सी प्रसाद पुराणिक यांना त्यांच्या कार्यालयामध्ये SP ऑफिसजवळच्या भाऊच्या उद्यानच्या शेजारी असलेल्या आरोग्य, पाणीपुरवठा आणि बांधकाम विभागाच्या एकत्रित असलेल्या ऑफिसच्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयात येऊन भूपेश कुलकर्णी नावाच्या इसमाने कार्यालयात येऊन शिवीगाळ करून मारहाण केली. त्या ठिकाणी सर्व कर्मचारी, महिला कर्मचारी यांच्यासमोर त्यांनी मारहाण केली. त्याच्या निषेधार्थ आम्ही आजचा हा मूकमोर्चा काढलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही रामानंद नगर पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वीच गुन्हा दाखल केलेला आहे. अशा प्रकारच्या सरकारी कर्मचाऱ्याला कार्यालयात येऊन मारहाण करणे हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. असे असताना देखील या आरोपीला अद्याप पावेतो अटक झालेली नाही. अटक झाली नाही म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मूकमोर्चा काढलेला असून याचं एक निवेदन आम्ही आत्ताच SP साहेबांना दिलेलं आहे आणि SP साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की लवकरात लवकर त्याला अटक करू आम्ही. तरी देखील आम्ही आता तेच निवेदन घेऊन सर्व कर्मचारी बांधवांसोबत या ठिकाणी मासे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
जर कारवाई झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही कामबंद आंदोलन यापुढे सुरू ठेवू.